श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की आज आहे शेवटचा श्रावण सोमवार, म्हणजे चौथा श्रावण सोमवार, आणि उद्या आहे अजा एकादशी, म्हणजे श्रावणमधली शेवटची एकादशी. तर या एकादशीच्या दिवशी आपण जर भगवान विष्णूंच्या सेवा जर केल्या तर त्याचं खूप अटीन खूप पटीने फळ आपल्याला हे भेटत असतं. म्हणून असं म्हणतात की आपण जर एकादशी केली तर एक आपल्या पापातून आपण केलेल्या पा पापातूनही मुक्तता होत असते, म्हणून एकादशी ही करायला पाहिजे. पण आता खूप काही महिला करतात किंवा पुरुष करतात, खूप बाकीचे करत नाहीत, तर ज्याची त्याची इच्छा असते. तर पण एकादशी धरणं चांगलं असतं. तर उद्या एकादशी आहे आणि ती पण श्रावणमधली, म्हणून उद्याच्या दिवशी जर तुम्ही बाळकृष्णांच्या किंवा भगवान विष्णूंच्या जर सेवा केल्या तर त्याचं फळ तुम्हाला खूप पटीने फळ भेटणार आहे. तर आता मी तुम्हाला हेच सांगणार आहे की उद्या सेवा कोणत्या करायच्या त्या, आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात आधी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे, घर वगैरे स्वच्छ करून गोमन गोमूत्र शिंपडायचं आहे. कारण ज्या दिवशी म्हणजे आपला उपवास असतो किंवा काहीतरी सण वगैरे काहीतरी असतं त्या दिवशी आपण आपलं घर वगैरे स्वच्छ करून गोमूत्र हे शिंपडत असतो पावित्र्य राखण्यासाठी. त्याच्यानंतर आपल्याला उंबरठा स्वच्छ करायचा आहे, हळदीचं लेपन करायचं आहे, मुख्य दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे, त्याला आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपला देवारा स्वच्छ पुसून देव देवपूजा करायची आहे. आणि भगवान विष्णूंचा जर तुमच्याकडे फोटो असेल तर तुम्हाला त्यांना एक तुळशीचं पान अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे जर नाही तर बाळकृष्णाची मूर्ती असेल त्यांनासुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला पिवळं फळ अर्पण करायचं आहे आणि पिवळं फूल पिवळं फळ अर्पण करायचं आहे, तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. त्यासोबत जर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल तर तुम्ही अभिषेक घालू शकतात. अभिषेक तुम्ही तुमची इच्छा असेल तर पाण्याने, दह्याने, पंचामृताने घालू शकतात. तर अभिषेक करताना तुम्हाला सगळ्यात आधी गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर एक वेळेस पुरुष सुक्तमचं पठण करा, एक वेळेस श्री सुक्तमचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि तुमच्याकडून जर हे नसेल होत तर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे, म्हणजे अभिषेक करताना. आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे जर बाळकृष्ण असेल त्यांनासुद्धा तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकतात आणि पिवळं फळ किंवा पिवळं फूल जे आहे ते अर्पण करू शकतात. यासोबत तुम्ही जर उद्या दान केलं तर दानाला सुद्धा अतिशय महत्त्व आहे, कारण तुमच्या इच्छेप्रमाणे दान हे करायचं असतं. मी असं म्हणत नाही तुम्हाला की तुमची परिस्थिती आपलं आहे दान करायची ती पाचशेची आहे आणि हजार रुपयाचं दान करा, नाही. तुमची जर परिस्थिती दहा रुपयाची असेल तर दहा रुपयाचंच दान करा, कारण देव हा म तुमच्या मनात काय चालू आहे, तुम्ही किती प्रामाणिक आहात, तुम्ही किती मनाने दान करत आहात हे बघतो देव. तुम्ही किती दान करत आहात याला महत्त्व नाही, तुम्ही ते किती मनाने दान करतात याला महत्त्व आहे. तुम्ही हजार रुपयाचं दान करा, पण तुमच्या मनात जर हे असेल की अरे आपण एवढं दान केलं, मग तुम्ही दहा जणांना सांगणार, तर याच्यात काही अर्थ नाही. तुम्ही दहा रुपयाचं दान करा, गुप्त दान करा, या हाताने दान केलं तर ह्या हाताला माहिती पडायला नको, याला दान म्हणतात. तर तुम्ही दहा रुपयाचं करा, फक्त मनापासून करा, त्याचं फळ तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. तर उद्या जर तुमची इच्छा असेल तर उद्या भगवान विष्णूंचं जर तुमच्या इथे मंदिर असेल, नाही तर बाळकृष्णाचं मंदिर असेल, नाहीच काही तर निदान स्वामींचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही दर्शन घ्यायला विसरू नका. तर या आता हे झालं अभिषेकन ते करायचं. आता सेवा कोणत्या करायच्या, तर जसं की तुम्ही उद्या विष्णू गायत्री मंत्र जो आहे ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात याचा तुम्ही एकशे आठ वेळेस जप करू शकतात. नाहीतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळेस जप करू शकतात. उद्या दिवसभरामध्ये केव्हाही झालंच तर विष्णू सहस्रनामाचं पठण किंवा श्रवण करायला विसरू नका. जर तुमच्याकडून पठण होत असेल तर पठण करा, नसेल होत तर श्रवण करायला विसरू नका. त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्ही उद्या पठण करू शकता तुमच्या इच्छेनुसार, एक वेळेस, तीन वेळेस, पाच, सात, अकरा, नऊ, एकवीस, तुम्ही या तुमची जेवढी इच्छा असेल तेवढ्या पद्धतीने तुम्ही पठण करू शकता. हां, उद्या रात्री जर तुम्ही एक मंडल म्हणजे व्यंकटेश स्तोत्रमची जर एक मंडलची जर सेवा केली रात्री बारा वाजता, म्हणजे एकवीस वेळेस व्यंकटेश स्तोत्रम पठण करायचं, तर ही सेवा जर तुम्ही केली तर याचं तुम्हाला खूप पटीने फळ भेटणार आहे. ज्या काही तुमचे दुःख अडचणी असणार आहे ते तुमचे दूर होणार आहेत. कारण रात्री बारा वाजता केलेली ही अतिशय प्रभावशाली सेवा आहे, तर तो उद्या तुम्ही नक्की करा. नाही झालं तर दिवसभरात केव्हाही पठण केला तरी चालेल. हां, विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनाम पण तुम्हाला पठण करायचं आहे. तुमच्याकडून जर पठण नसेल होत तर श्रवण तुम्ही दिवसभरात करू शकता, पण रात्री बाराची जर तुम्हाला सेवा करायची असेल तर तुम्हाला पठणच करावं लागेल. वाटल्यास तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि ते लिरिक्समध्ये भेटतं तर ते बघून बघून तुम्ही बोलू शकता, जेणेकरून तुम्हाला सुद्धा बोलायला जड जाणार नाही आणि विष्णू सहस्रनामाचं पठणसुद्धा होईल. तर याप्रमाणे ही एक सेवा तुम्ही रात्री करू शकतात. व्यंकटेश स्तोत्राची एक एक मंडल म्हणजे एकवीस वेळेस आणि विष्णू सहस्रनामाची एक वेळेस, असं तुम्हाला रात्री ही सेवा करायची आहे. इच्छा असेल तर, नाही तर तुम्ही दिवसा केली तरीही चालेल. तर भगवान विष्णूंच्या तुमच्याकडून ज्या सेवा तुम्हाला करता येतील त्या सेवा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून उद्या एकादशी असल्याने भगवान विष्णूंचा तुमच्यावर जास्तीत जास्त आशीर्वाद राहील. आणि जेव्हा तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करता तेव्हा माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. त्याच्यामुळे तुम्ही उद्या तुमच्याकडून जेवढ्या सेवा होतील तेवढ्या नक्की करण्याचा प्रयत्न करा, कारण उद्या जो दिवस आहे तो श्रावणामधली एकादशी आहे. त्याच्यामुळे तुमच्या ज्या इच्छा असतील त्या सेवा करा आणि खूप पटीने फळ मिळवा. झालंच तर दान करायला विसरू नका, कारण सगळ्यात श्रेष्ठ जे दान असतं ते अन्नदान असतं. त्यानंतर तुम्ही वस्त्रदान करू शकतात. तुमची जी इच्छा असेल ते तुम्ही उद्याच्या दिवस चांगल्या दिवशी नक्की करा. तर अशा छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.